Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
मी भारतीय सैनिक बोलतोय सांगितले तर भावूक होऊ नका. सायबर गुन्हेगारांनी आणलाय लुटण्याचा नवीन फंडा. पहा सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी काय सांगताय. मी भारतीय सैनिक बोलतोय किंवा भारतीय सैन्यातून मी एक आर्मी ऑफिसर बोलतोय असे सांगणारा फोन कोणाला आला तर लगेच भावूक होऊ नका. सायबर गुन्हेगारांनी या नावाने तुम्हा आम्हाला लुटण्याचा हा नवा फंडा आणलाय, त्यामुळे वेळीच सावध व्हा. सध्या सैनिकांच्या नावाने असे फ्रॉड सुरू झाले आहेत. वेगवेगळी शक्कल वापरून लुटण्याचे नवनवीन फंडे समोर येत आहेत. सीमेवर लढणाऱ्या जवानांबद्दल आपल्या प्रत्येकाच्या मनात नितांत आदर आहे. भारतीय नागरिक म्हणून आपण त्यांच्याप्रती श्रद्धा आणि आदर ठेवतो. याचाच फायदा सायबर गुन्हेगार घेऊ पाहताय. मी भारतीय सैनिक बोलतोय असे सांगत मला आजाराच्या उपचारासाठी आर्थिक मदतीची गरज आहे किंवा मला मुलगा झाला त्यामुळे तुमच्या परिसरातील मंदिराकरता काही रक्कम दान करायची आहे अशी कारणे सांगून आपले PhonePe, Google Pay number open करण्यास सांगितले जाते. बरेच जण आपण आर्मीत असल्याचे खोटे पुरावे म्हणून गणवेशातील फोटो, आधार कार्ड, ओळखपत्रही आपल्या व्हॉट्सअपवर पाठवतात. भारतीय सैनिकांबद्दल असलेल्या आदरापोटी आपण प्रतिसाद देतो आणि इथेच फसतो. यातूनच ते आपले बँक खाते रिकामे करतात. याबाबत धुळ्यातील सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी आपल्याला वेळीच सावध होण्याचा इशारा देत आहे. ऐका ॲडव्होकेट भंडारी काय म्हणाले.
आता जो रिसेंट ट्रेंड जो सर्वात जास्त सुरू आहे की त्याच्यामध्ये आर्मी ऑफिसरांचं तुम्हाला स्वतःहून फोन येतोय आणि ते सांगतायत की मैं भारतीय सैनिक कुमार यादव बात कर रहा हूँ और मुझे आपके एरिया का जो भी मंदिर है उसके लिए एक दक्षिणा देनी है, क्योंकि मैं आज बाप बना हूँ, आज मेरे बच्चों का जन्मदिन है और मैं एक दान दक्षिणा करना चाहता हूँ, असं सांगून ते तुम्हाला विविध ॲप्लिकेशन्स डाउनलोड करायला लावतात. आणि दुसऱ्या ठिकाणी असं देखील फोन येतो की मी माझी वाईफची प्रकृती बरी आहे, माझ्या मुलांची प्रकृती बरी आहे, त्यांना कॅन्सर आहे आणि प्लीज तुम्ही मदत करा, कारण आम्ही सैनिक आहोत, आम्हाला बाहेर निघता येत नाही, तर म्हणून आम्ही सामान्य माणसांची मदत मागतोय. तर हे सर्व एक स्कॅम आहे. तुम्ही भावूक होऊ नका, कारण आपण भारतीय आहोत आणि आपल्याला भारतीय सैनिक सांगितलं तर आपण फार इमोशनल होतो. तर कृपया करून ह्या गोष्टी अवॉइड करा. त्यांचा फोटोज, ID जेही असेल ते सर्व बनावट पद्धतीने तयार केलं जातं, म्हणून अशा गोष्टींना लक्षात देऊ नका. आणि इन केस आपल्यासोबत काही फ्रॉड झाला असेल तर आपण 1930शी संपर्क साधवा. जय हिंद.
जर आपल्यासोबत अशा प्रकारचे काही गुन्हे घडले असतील किंवा आपल्यालाही असे फोन येत असतील तर तत्काळ सायबर पोलिसांच्या 1930 या हेल्पलाईनवर संपर्क साधा. सायबर पोलीस आपल्या मदतीसाठी सज्ज आहेत. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi.